नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी कच्च्या बटाट्यापासून झणझणीत असा मस्त नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, थोडा लसूण घेतलेला आहे, थोडं अद्रक घेतलेलं आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी दही घेतलेला आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आणि त्यासाठी मसाले मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, जिरी पावडर, गरम मसाला घेतलेला आहे. चला तर मग बघूया पुढील recipe. आता मी या कच्च्या बटाट्याचं साल काढून घेऊन आलं, कोथिंबीर आणि मिरची हे तिन्ही मिक्सरला थोडंसं पाणी टाकून थोडं छान बारीक वाटून घेणार आहे. मी बटाट्याचं साल काढून बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. त्यामध्ये मी कट केलेली मिरची टाकणार आहे. 3 मिरच्या घेतल्या होत्या. थोडासा लसूण पाकळ्या टाकणार आहे आणि थोडासा आलं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. मध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. आता हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 वाटी बारीक रवा टाकणार आहे, अर्धी वाटी दही टाकणार आहे आणि मिक्सरला बारीक केलेली पेस्ट होती ती टाकणार आहे. आता हे छान मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी थोडा वेळ भिजत ठेवायचं मिश्रण पूर्ण. आता यावरती मी झाकण ठेवून 10 मिनिटं भिजत ठेवणार आहे पीठ. मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ती चिरून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडा गरम मसाला टाकत आहे आणि थोडी लाल मिरची पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आहे. थोडंसं मी पातळ करणार आहे, जास्त पण घट्ट नाही चालत. थोडंसं पाणी टाकून द्यायचं.
आता आपण जिरी, मोहरी आणि हळदीची फोडणी देणार आहोत याला. मी गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकणार आहे. थोडा गॅस कमी करून घेणार आहे. आता थोडीशी जिरी छान तडतडून द्यायची आहे, फोडणी छान. त्यामध्ये थोडीशी जिरी टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची. छान फोडणी झालेली आहे तडतडून. आता आपण ते त्या मिश्रणामध्ये टाकूया. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं परत. आता मी एक तवा गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तवा छान तापलेला आहे. आता हे मिश्रण आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं परत तेल टाकून घेऊया. किंवा तुम्ही तूप पण टाकू शकता. हे बघा, आता छान पचलेलं आहे. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेणार आहे. छान मस्त शिजवून घ्यायचं, म्हणजे पचून द्यायचं आहे. आपण बेसन पोळी जसं काढतो तसंच हे पण काढायचं आहे. हे बघा, बटाट्यापासून अशी छान झटपट बनणारी 10 ते 15 मिनिटामध्ये बनणारी recipe बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण नाश्त्यासाठी रोज काय नवीन बनवायचा हा नवीनच प्रश्न असतो, तर तुम्ही ही recipe ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.